नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत निंबा इजारा, तालुका दारव्हा या शिवारामध्ये. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, निंबा इजारा शिवारालगतच असलेल्या अडाण नदीच्या पात्रात आपण उपस्थित आहोत आणि उभे आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे अनधिकृतरित्या रेती उपसा येथे चालू असल्याचं आपल्याला दिसत आहे. पाठीमागे आपण पाहू शकता, रेती गाळण्यासाठीची चाळणी सुद्धा येथे प्रत्यक्षरित्या पुरावा म्हणून उपस्थित आहे. आणि माझे कॅमेरामन इकडे दाखवेल, हा जो अनधिकृतरित्या रेती उपसून केलेला गड्डा सुद्धा दिसत आहे. टोपले पावडे टिकात सुद्धा पुरावा म्हणून दिसत आहे. कदाचित येथील रेती उपसा करणारे मजूर आम्हाला पाहून पळून गेले असतील, अशा प्रकारचं हे संपूर्ण निदर्शनात येऊ लागलेलं आहे. तर विषय असा आहे की हा अडाण नदीचं पात्र असल्यामुळे यामध्ये रेती उपसा बरेच दिवसापासून अनधिकृतरित्या चालू आहे आणि त्याबाबतची माहिती येथील रहिवासी रामेश्वर भाऊ गिरी यांनी प्रशासनाला सुद्धा तोंडी आणि लेखी स्वरूपात सुद्धा दिलेली आहे. माझ्यासोबतच खुद्द येथे रामेश्वर भाऊ गिरी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यांच्या हातामध्ये मला ही तक्रार दिसत आहे. त्यांनी ही तक्रार प्रशासनाला, माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा लेखी स्वरूपात दिलेली आहे. त्याविषयीची आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे की आपण प्रशासनाला लेखी तक्रार दिलेली आहे, माननीय तहसीलदार साहेबांना तक्रार दिलेली आहे. तर याविषयी आम्हाला संपूर्ण माहिती सांगा. आधी आपलं संपूर्ण नाव, गाव आणि माहिती सांगा याविषयी.
नमस्कार.
हा.
मी रामेश्वर दत्तात्रय गिरी, राहणार निंबा, पोस्ट दहिली, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
हो.
मी ग्रामपंचायत सदस्य होतो.
हो.
मी आदर्श गाव योजनेचा ग्राम कार्यकर्ता म्हणून होतो.
हो.
पाणी पुरवठा आणि स्वच्छता समितीचा अध्यक्ष होतो.
हो.
म्हणून हे जबाबदारीनं म्हणून हे मी लेखी तक्रार दिलेली आहे.
हो. हो, हो.
आज अडाण नदीचं पात्र पूर्ण कोरडं झालेलं आहे.
बिलकुल.
आणि वॉटर सप्लायच्या विहिरीजवळून आज 3-4 फुटाचे गड्डे केलेले आहे, उद्या 10 फुटाचे सुद्धा करू शकतात.
हो. बिलकुल, बिलकुल.
आजच भीषण पाणी टंचाईची शक्यता आहे.
बिलकुल, बिलकुल.
उद्या पाणी मिळणं कठीण होईल.
हो.
म्हणून एक पाऊल पुढे अशा पद्धतीने कोणाला न भीता किंवा कोणाला कोणी मारण्याची समजा शक्यता न नाकारता तरी मी ही तक्रार सादर केलेली आहे.
हो, हो. हो, हो. बरं, आपण ही प्रशासनाला कधी तक्रार केलेली आहे लेखी स्वरूपातली?
मी ही तक्रार 31/1 2025ला केलेली आहे.
हो.
त्यानंतर मी ट्रॅक्टर चालू असताना त्यांना सांगितलं सुद्धा का साहेब, अजून तरी बंद झालेलं नाही आहे, दिवसा सुद्धा उपसा चालू आहे.
बरं, ही जे अनधिकृतरित्या अवैधरित्या रेती उपसा चालू आहे, तर किती दिवसापासून चालू आहे?
ही पहिले तशी तर 6 महिन्यापासून चालू आहे.
हो.
पण जोरात त्यांची आता 2 महिने झाले जोरात चालू आहे.
हो.
त्यामुळं दिवसा सुद्धा हे जोरात चालवतात आणि कुणाला न जुमानता आणि कुणी जर समोर आलं तर त्याला उडून देण्याची सुद्धा भाषा होती याच्या त्याच्यावरून बघून म्हणजे.
हो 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 बरं, आपण प्रशासनाला लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे, तर माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा आपण याआधी तोंडी वगैरे किती दिवसापासून सांगितलं?
साहेबाला एक महिना झाला जवळपास मी सांगून की साहेब, अशा अशा पद्धतीचे हे आहे, रेती उपसा चालू आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या.
हो. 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 तर यावर त्यांनी काय कारवाई केली, काय म्हटलं?
त्यांनी फक्त माझं मन समजावलं, हो हो साहेब, आम्ही तुम्ही ते तो कारवाई करतो.
हो. हो हो
पण आतापर्यंतही सुद्धा आबा मी तोंडी सांगितलं तेव्हा तर काहीच केलं नाही.
हो हो
लेखी तक्रार देऊन सुद्धा आजपर्यंत इथं कोणताही अधिकारी आलेला नाही.
तर हे प्रकरण साधारणतः 6 महिन्यापासून आपण सांगितल्या प्रमाणे आहे आणि एक महिन्यापासून सततच चालू असल्याचं आपण सांगितलेलं आहे.
हो.
आणि प्रशासनाचा कुठलाच अधिकारी येथे आलेला नाही असं सुद्धा आपण सांगितलेलं आहे. तर आपण पाहतो आहे की यांच्या हातामध्ये ही लेखी तक्रार आहे. माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा तक्रार दिलेली आहे, परंतु या तक्रारीनंतर सुद्धा प्रशासनाचा कुठलाही अधिकारी येथे कर्मचारी येथे नदीपात्रात पाहणी करण्यासाठी आलेला नाही किंवा त्याचे शहानिशा केली नसल्याचं यांनी सांगितलेलं आहे. तर समोर येणाऱ्या उन्हाळ्यातनी पाणी टंचाई ही भीषण स्वरूपात होऊ शकते. त्यामुळे पाण्याची पातळी खोलवर खाली जाऊ नये आणि त्यामुळे पाणी टंचाई उद्भवू नये या उद्देशाने यांनी ही तक्रार केलेली आहे. आणि त्याचमुळे प्रशासनाने सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. माननीय तहसीलदारांनी साहेबांनी सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. तर आपण प्रत्यक्ष तक्रार करताना सुद्धा भेटलो, प्रत्यक्ष आपण स्पॉटवर येऊन सुद्धा ही अवैधरित्या रेती उपसा होत असल्याचं आपण निदर्शनास आणून दिलं. आता प्रशासन यावर काय कारवाई करते आणि माननीय तहसीलदार साहेब यावर आपल्याला काय सांगतील, त्यांची सुद्धा आपण प्रशासकीय अधिकारी म्हणून तहसीलदार साहेबांना सुद्धा आपण याविषयी विचारपूस करूया. तर प्रत्यक्षरित्या माननीय तहसीलदार साहेब आपल्यासोबत उपस्थित आहे, तर त्यांच्याशी आपण विचारपूस आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊया. सर, निंबा इजारा येथे आम्ही प्रत्यक्ष स्थळी गेलो असता अडाण नदीपात्रात अवैधरित्या रेती उपसा होत असल्याचं प्रत्यक्ष पुरावेसुद्धा आमच्याकडे आहे आणि आम्ही प्रत्यक्ष स्थळी जाऊन रिपोर्टिंग केलेली आहे. तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
निंबा इजारासह तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी जिथं रेतीचं अवैध उत्खनन सुरू आहे तिथं आपल्या जे यंत्रणा आहे त्यांच्यामार्फत कारवाईची प्रक्रिया सुरू आहे आणि याही गावामध्ये आपलं पथक रात्री पण गस्तीवर गेलेलं आहे 4-5 वेळा. त्याच्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनासुद्धा आपण पत्र दिलेली आहे आणि आपण ज्या ठिकाणी अवैध उत्खनन होते तिथं निश्चितच कारवाई करत आहोत आणि अशा कोणत्याही म्हणजे असामाजिक तत्वांना आपण हे देणार नाही, थारा देणार नाही आणि आपण निश्चित कारवाई करू.
तर निंबा इजारा येथील अडाण नदी पात्रात होणारी अवैध रेती उपसा यावर आपण निश्चितच कडक कारवाई करू अशा प्रकारचं त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. कॅमेरामन प्रशांत ठाणेसोबत मी सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.